मुंबईसह कोकणात पाऊस. मुंबईत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. नाशिकमध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वरमध्ये पाऊस, हवामान विभागाच्या अंदाजानुसार पाऊस. मविआ बंद करणार स्वतःचे तोंड, उद्धव समर्थक काळ्या फिती तोंडाला बांधून गप्प बसणार, मातोश्रीवर करण्यात आली घोषणा. मविआत कुरघोडीचे राजकारण सुरू, ठाकरेंच्या हट्टाला पवारांनी वेसण घातली. पवारांची भूमिका लबाडीची, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचा थेट आरोप. न्यायालयाने बंदकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या, राजकीय पक्षांना बंद पुकारण्याचा अधिकार नाही, मुंबई उच्च न्यायालयाने दिले निर्देश. काँग्रेसला देशाचे तुकडे करायचे आहेत, अमित शहा यांचा ट्विट मालिकेतून राहुल गांधी यांना सवाल. पंतप्रधान मोदींचा युक्रेन दौरा यशस्वी, मोदी झेलेन्स्की यांची 3 तास चर्चा, झेलेन्स्कींना मोदींनी दिले भारत भेटीचे निमंत्रण.